आमचा पृथ्वी म्हणून मुलगा आहे, आमचा कार्यकर्ता हातकणंगल्याचा, ते पद्मावती स्टील म्हणून रस्त्यावर आहे. त्यांची आई कुठल्याही गुरु महाराजांनी एक तिला नुसता म्हणायचा अवकाश, इथं विधान आहे, इंद्र होत आहे, इथे विधान आहे, काय तर मदत करताय, इथं काय तर म्हणायचा अवकाश. संध्याकाळी आठ वाजता तिला फोन जाऊ दे, महाराज उद्या सकाळी इथनं चालले, माताजी चाललेत, जरा चौका लावता काय? सगळं सोडून ती चौका सकाळी लावणारच. जाता येता महाराज माताजींना वेळ व्हायले, दहा मिनिटं अगोदर तिला कळू दे इथं वस्तीला येणार आहे. एक खोली पटकन मोकळं करून लगेच तिथं राहायची तयारी तिनं केलीच. आणि तीच परवा श्रवणबेळगोळा गेली, चार दिवस तिथं दर्शन सगळं केली, भगवंतांचं मस्त पूजा पाठ सगळं केली, सगळ्या महाराजांना आहार दिली, सगळं ऐकून सगळं तिथलं करून सगळं करून आली. आणि दुपारी आली, घरातल्यांना सगळ्यांना भगवंतांचं दर्शन असं झालं, भगवंतांचं दर्शन तसं झालं, महाराजांना आहार दिलो, दर्शन घेतलो, हे सगळं धार्मिक चर्चा जे जे केली ते सगळं केली आणि आंघोळ करून बाकी सगळं जेवण वगैरे करून झोपली. तिथंच अटॅक आला आणि ती गेली. गेली हे दुःख जरी असलं पारिवारिक, तर ती गेली त्यावेळी तिच्या मनात काय होतं, कुठले विचार होते? गोमटेश्वर बाहुबली डोकीत होते, महाराजांचा आहार होता, महाराजांचं दर्शन होतं. किती पुण्यवान सांगा, किती पंचवीस, किती साधू आहेत तिथं? आपल्या संघातले सव्वीस आहेत आणि दुसरे आणि कोण अन्य साधू असतील की तिथं? हा, सगळे मिळून एक तीस चाळीस तर साधू असतील, अठ्ठावीस साधू आहेत. अठ्ठावीस साधूंचं दर्शन घेऊन येऊन तिथं महाराजांना आहार विहार देऊन येऊन त्यांच्या परिवारात ते दुःखाचं कारण आहे. पण तिनं जे आयुष्यभर धर्म केली तिच्या मनात परिणाम कुठले होते सांगा? धर्माचे होते, सेवेचे होते, भक्तीचे होते. तिचं फळ तिला नक्की स्वर्ग सुख मिळालेलं असणार आहे. आणि तिथे गेल्यावर आता तिला ते अवधी ज्ञानात लक्षात येणार, आणि त्या अवधी ज्ञानात लक्षात देऊन आता ती काही तर जमिनीवर येणार नाही पंचम कालात, तर नक्की कुठे जाणार तो देव झालेला जीव? विधेय क्षेत्रामध्ये, अकृत्रिम चैत्यालयामध्ये जाणार. ही उलट एक बेडूक जर भक्तीचा भाव घेऊन जात असताना मरून तो स्वर्गातला देव होत असेल, तर आपण श्रावक होऊन जर आपल्याला असा मृत्यू आला उलट ही नीती आहे. काय नीती आहे? खेळाडूचा मृत्यू मैदानावर व्हावा, खेळाडूचा मृत्यू मैदानावर व्हायचा, कलाकाराचा मृत्यू स्टेजवर व्हावा, रंगमंचावर. वक्त्याचा मृत्यू माईकवर बोलताना व्हावा, शिक्षकाचा मृत्यू शिकवताना व्हावा, साधूचा मृत्यू ध्यानात बसल्यावर व्हावा. हे नियम आहेत. ते हिंदू साधू ते मध्ये एक कीर्तन.